12वा पाठ, Aai Samjun Ghetanna. सातवीत जेव्हा मी शाळेत पहिला आलो तेव्हा मी उड्या मारतच घरी आलो होतो. पण घरी अक्का कुठं होती? ती तर रोजगाराला गेली होती. कधी एकदा तिला ही बातमी सांगेन असं झालं होतं. मी उंबरठ्यावर बसून तिची वाट पाहू लागलो. दिवस मावळतीला गेल्यावर ती आली. डोक्यावर फांद्यांचा भारा घेऊन, भारा डोक्यावर ठेवूनच ती ओरडली, पाणी आणलंस का गोटायला? मी म्हणालो, अगं भारा तर खाली टाक, तुला आनंदाची बातमी सांगतो. ती म्हणाली, कसली बातमी? भारा वाहून डोक्याला कडालाय. एकजण जळणाचं नाव काढत नाही. एकटी आई किती मरण पावली याचा कोणी विचारच करीत नाही. डोक्यात फणी घातली की केसांचा पुंजकाच हाताला येतोय. आक्का बडबडत होती. बडबडतच तिनं भारा खाली टाकला. मी तिच्याजवळ जाऊन म्हणालो, अगं मी सातवीला पहिला आलोय, खूप खूप मार्क मिळाले आहेत. आक्कानं एक दीर्घ श्वास घेतला. रंध्रारंध्रात व्यापून राहिलेले वर्षानुवर्षाचे कष्टच जणू तिनं बाहेर टाकले. बरं झालं पास झालास बाबा, आता एक कर, चटकन पाणी घेऊन ये आडाचं. तोपर्यंत मी भाजी निवडते, चूल पेटवते. आक्कानं माझ्या यशाचं थंड स्वागत केल्यासारखं वाटत होतं. मी काहीच बोललो नाही. पाण्याची घागर, दोर घेतला. चुलीतली राख बाहेर काढता काढता ती म्हणाली, बरणीतली चिमूटभर साखर तोंडात टाक आणि हो, चिमूटभर घे, उद्या तुझ्या बाबांच्या चहासाठी ठेव. मी निमूटपणे साखर तोंडात टाकली. घागर आणि दोर घेऊन आडाच्या दिशेने चालू लागलो. आक्का इतकी उदास कशी? लेकराच्या यशाचा तिला आनंद का वाटत नसेल? आणि वाटत असेल तर ती व्यक्त का करत नसेल? खांद्यावरची मोकळी घागर प्रश्नांनीच भरल्यासारखी वाटायला लागली. पाणी काढायचा दोर लांब होऊन आणखी ओझं वाढल्यासारखं वाटायला लागलं. का वागत असेल अशी आक्का? विचार करत करतच आडावर पोहोचलो. खोल खोल असलेल्या आडात घागर सोडली, बळ एकवटून ती वर काढली. घराच्या दिशेने चालू लागलो. आपला पोटापाण्याचा प्रश्न व्यवस्थित मिटला असता तर आक्कानं आनंद व्यक्त केला असता का? तिची सारी ताकद, तिचं सारं बळ भाकरीच्या लढाईतच खर्च होत नसेल का? आनंद व्यक्त करण्यासाठी तिच्याकडे बळच नसेल का? पाणी आणि प्रश्नांचं ओझं घेऊन घरी परतलो. घागर खाली ठेवली, दोर खुंटीला अडकवला. आक्का भाकऱ्या थापत होती. विस्तवावर भाजू लागली की सुवास यायचा. पण काय उपयोग? भाकरी तर दीडच मिळणार होती. परातीत भाकरी थापता थापता म्हणाली, का रे, आता पुढच्या शिक्षणाला लई खर्च येईल का? प्रश्न विचारताना तिचा चेहरा गंभीर झाला होता. मी काहीच उत्तर दिलं नाही. तसं तीच म्हणाली, अरे पास झालास, पण तुझ्या पुढच्या शिक्षणाचं काय करायचं? पुढच्या खर्चाचं काय करायचं? या चिंतेनं घेरलंय मला. तू तर शिकला पाहिजेस. तुझ्यामुळेच आमचं नशीब उजाडणार. पण खर्चाचं काय करायचं? मजुरी वाढत नाही, पाऊस पडत नाही, लोक मुलखावर चाललेत मजुरीला. पण तू काळजी करू नकोस, तू शिक, आणखी राबेन मी.